समोर खूप अशा रानभाज्या तुम्हाला दिसत आहेत. माझ्याकडे आज आली आहे माझी आई आणि तिने गावच्या रानभाज्या आणल्या आहेत, कारण थोडासा पाऊस पडला होता ना, तर रानभाज्या उगल्या होत्या आणि आज आई आली आहे. आईने आणल्या आहेत सगळ्या प्रकारच्या रानभाज्या. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? ही आहे काकवीची भाजी आणि आईने टाकला आणला आहे, अळू आणला आहे आणि ज्या बिया आहेत ना काजूच्या गर, त्या म्हणजे पावसामध्ये पाऊस पडल्यानंतर त्या रानामध्ये तशाच असतात आणि जमिनीमध्ये त्या फुगतं, म्हणजे पाणी भरलं जातं त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग आईने ते जमा करून कापून आणले आहेत. आणि फणस पण होते अजूनपर्यंत गावी, तर आईने कच्चा फणस पण आणला आहे भा भाजीसाठी, कारण यावेळेला मी गावी गेले ना तर मला फणसाची भाजी फक्त एकदा दोनदाच खायला मिळाली होती. तर आईने बघा किती सामान माझ्यासाठी सगळं जमा करून आणलं आहे. शेवटी आपली आई ती आईच असते, कितीही झालं तरी आपल्या मुलांसाठी ती सगळं जीवापाड करत असते. आणि ही आहे झेगलाची भाजी, कारण झेगलाची भाजी आहे ना मला खूप आवडते आणि मी जास्त मुंबईला घेत नाही अशी भाजी, गावाला गेली ना कीच ती खात असते. आणि मी आवर्जून आईला सांगितलं होतं की मला झेगळाच्या पानांची म्हणजे झेगळाची पानं घेऊन ये आणि तिने आणलं आहे. आणि कोकणात माहिती आहे तुम्हाला नारळ खूप प्रमाणामध्ये असतात आणि मी दरवेळेला आई येते या मी जाते तेव्हा खूप खूप असे नारळ घेऊन येते. आणि हे बघा सगळ्या रानभाज्या आईने <laughs> काढून ठेवल्या आहेत. आणि संध्याकाळी आम्ही फणस कापला आणि फणसाची भाजी बनवली आहे. ही फणसाची भाजी आहे आणि आईने ताकल्याची पण भाजी बनवली. तर ताकल्याची भाजी आईने आहे ना पहिला ताकला उकळून घेतला आणि उकळून घेतल्यानंतर त्याचं पाणी काढलं आणि ते गोळे बनवले. कोक म्हणजे का ताकल्याची भाजी आहे ना थोडीशी जाडसर असते, त्याच्यामुळे ते आई बोलली की वाटावी लागते, म्हणून तिने असंच खलबत्त्यामध्ये वाटली. आणि आता कांद्यावरती टाकून तिला फ्राय करून घेणार आहे. तर काकवीची भाजी आईने आणली आहे ना, ती पण अशीच करून घ्यायची आहे. म्हणजे कांद्याची जशी पात आपण करतो ना तशीच काकवीची भाजी पण करायची असते. आणि जर टाईम मिळाला तर मी नक्की ती पण तुमच्यासमोर शेअर करेन. आणि पहिली आपण टाकळ्याची भाजी खाऊया, कारण रानभाज्या खायला आहे ना खूप मजा येते आणि खायला पण आहे ना खूप टेस्टी लागतात. आजपासून मला जेवणाचा आराम मिळाला आहे, कारण आई जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आईच जेवण बनवणार आहे, कारण आईच्या हातचं खायला खूप दिवसांनी मिळतं मला. त्याच्यामुळे आईला सांगितलं की तू जेवण बनव म्हणून. आणि आईने आता ताकड्याची भाजी बनवते, गरमागरम भाकरी बनवणार आहे. आणि कारण आई जास्त मुंबईला येत नाही, कारण आजी आहे घरी, तर आजीचं पण म्हणजे जेवण वगैरे आजीला नाश्ता वगैरे द्यावा लागतो, त्याच्यामुळे आई जास्त येत नाही मुंबईला. तर आत्ता आली आहे, तर तिला मी थोडे दिवस ठेवणार आहे, कारण शेतीची कामं पण अजून काय चालू झालेली नाही आहेत, कारण पाऊस अजून काय प्रॉपर पडायला लागला नाही आहे, त्याच्यामुळे शेतीची कामं पण अजून बाकी आहेत. तर ही ताकड्याची भाजी तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर आता गरमागरम भाकरी, काजूची भाजी, फणसाची भाजी आणि ताकड्याची भाजी खाऊया.
हाताने करू? अरे नको.
अजून पण आईने भाज्या आणलेल्या आहेत, त्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. आत्ताचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आत्तासाठी बाय बाय.